नमस्कार. महाराष्ट्रातील विज्ञान शाखेचे विद्यार्थी एका अशा अवस्थेमध्ये आहेत की ज्या अवस्थेला आपण गोंधळात गोंधळ अशी अवस्था म्हणू शकतो. त्याचं नेमकं कारण काय, तर एकीकडं लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि त्या तारखा M H T C E T दोन हजार चोवीसच्या ज्या तारखा आहेत याच्यामध्ये क्लॅश निर्माण होतो आहे, म्हणजे ओव्हरलॅपिंग होत आहे. महाराष्ट्र सी ई टी सेलनं revised scheduled for M H T C E T two thousand twenty four हे काल डिक्लेअर केलेलं आहे त्यांनी. पी सी बी आणि पी सी एम ग्रुप या तारखा ज्या आपल्याला पाहायला मिळत आहेत त्या बावीस एप्रिल दोन हजार चोवीस ते सोळा मे दोन हजार चोवीसपर्यंत साधारणतः दिसत आहेत. की त्यामध्ये असं दिसतंय की पी सी एम जो ग्रुप असणार आहे त्या ग्रुपसाठी पाच मे ही तारीख दिलेली आहे. म्हणजे पाच मेला दोन शिफ्टमध्ये परीक्षा होणार, मॉर्निंग आणि इव्हिनिंग. मग असं असताना त्याच दिवशी पुन्हा एन टी एची परीक्षा असणार आहे नीट दोन हजार चोवीस. मग प्रश्न असा पडतो की नेमकं या विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा द्यायची का M H T C E टीची परीक्षा द्यायची? की तारखा फक्त महाराष्ट्रापुरत्याच विचारात घेतल्या आणि महाराष्ट्र सी ई टी सेलनं त्या डिक्लेअर केल्या. ते करत असताना नीट पाच मेला आहे याचा विचारच केलेला नाही. खरं तर ही अवस्था निर्माण होण्याच्या अगोदर, तारखा जाहीर होण्याच्या अगोदर महाराष्ट्र सी ई टी सेलनं देखील एन टी एकडं विचारणा करायला हवी होती की बाबा नेमकं काय आहे, आम्ही या तारखा जाहीर करतोय, पण यांच्यामध्ये कुठं असं कम्युनिकेशन झालेलं आहे असं दिसत नाही. मग महाराष्ट्र सी ई टी सेलकडूनही पाच मेच्या तारखेच्या संदर्भामध्ये जर काही एखादं लेटेस्ट अपडेट सर्क्युलर जर काढलं की ज्यामुळे की ज्यामुळं मुलांच्या मनामधला गोंधळ कमी होईल, तो प्रयत्न त्यांनी करावा आणि या विद्यार्थ्यांच्या मनातला गोंधळ दूर करावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.